Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला भेंडी सात्विक रेसिपी, ती पण लसूण कांदा विरहित कशी करावी ते पाहणार आहोत. भाजी इतकी चविष्ट होते की कोणाला कळत पण नाही की यामध्ये लसूण किंवा कांदा घातलेला नाहीये. चला तर उशीर न करता पटकन मसाला भेंडी पाहूया. त्यासाठी इथे मी एक पाव भेंडी घेतलेली आहे. भेंडी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि अर्धा तास पंख्याखाली ठेवली होती. त्यानंतर आपल्याला भेंडी स्वच्छ कॉटनच्या नॅपकिनने पुसून घ्यायची आहे, कारण भेंडी थोडी जरी ओली राहिली ना तर भाजी चिकट होते आणि त्याला असे रेषे रेषेसे तुटतात. त्यामुळे भेंडी कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडी करून घ्यावी. भेंडी एकदम कोवळी आणि फ्रेश आहे, तर सगळी भेंडी पुसून कोरडी करून घेतली आहे. आता आपण भेंडी कट करून घेऊ. तर भेंडी आपल्याला अशा प्रकारे तिरकी तिरकी कट करायची आहे. तुम्हाला जाड बारीक जशी आवडत असणार तुम्ही त्या प्रकारे कट केली तरी चालेल. तुम्ही भेंडी वेगवेगळ्या प्रकारे कट केल्यामुळे चवेमध्ये देखील फरक पडतो. तर भेंडी गोल, त्यानंतर मधून कट करून लांबट, उभी, बारीक अशा वेगवेगळ्या प्रकारे ही भेंडी कट केल्या जाते. तर अशा प्रकारे भेंडी कट केल्यामुळे मुलांनासुद्धा खूप छान वेगळी भाजी वाटेल. भेंडी कट करताना आपल्याला बघत जायचं आहे, भेंडी आतून किडकी तर नाही आहे. किडकी असल्यास तेवढा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि भेंडी जास्त किडकी असेल तर पूर्ण भेंडी काढून घ्यावी. तर हे बघा, इथे मी एकसारखी सगळी भेंडी कट करून घेतली. मी किंचित थोडी जाडसर कट केलेली आहे, तुम्ही थोडी बारीक कट केली तरी चालेल. बारीक भेंडी कट केल्यामुळे ती कुरकुरीत होते आणि जाड केली ना तर भाजी थोडी मऊ राहते. आता आपल्याला करायची आहे मसाला भेंडी. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया अर्धा बोल किसलेलं खोबरं आणि पाऊण बोल भाजलेल्या शेंगदाण्याचा इथे मी कूट घेतलेला आहे. तुम्ही सालासकट शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तुम्ही सालं काढून शेंगदाण्याचा कूट घेतला तरी चालेल. दहा ते बारा इथे मी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. आपल्याला यामध्ये घालायची आहे एक चमचा धणेपूड. तर माझ्याकडे धणेपूड नव्हती म्हणून मी धणे ओबडधोबड कुटून घेतलेले आहे, ते घालून त्याच्यानंतर साधारण एक चमचा बडीशेप, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. कुठलाही तुम्ही गरम मसाला घातला यामध्ये तरी चालेल. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. आता हे सगळं पाणी न घालता मिक्सरमधून आपण फिरवून घेऊ. तर हे पहा, मी अशा प्रकारे किंचित जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आपल्याला एकदम बारीक नाही करायचं आहे, अशा प्रकारे ओबडधोबड ठेवायचं आहे. आता भाजीला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी पॅन तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली, गॅस मी बंद केलेला आहे कारण पॅन तापलेला आहे. जिरे घालू, जिरे फुलले की हिंग घालू, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये कट केलेली भेंडी घालू.
तर ही भाजी आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. भेंडी शिजल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालू. भेंडी तेलात मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला चाळ द्यायचा आहे. कढई असल्यास भेंडी खाली लागण्याची शक्यता असते, पण पॅनमध्ये भेंडी सहसा खाली लागत नाही. साधारण पाच ते सहा मिनटं भेंडी मी शिजवून घेतलेली आहे आणि साधारण भेंडी ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार केलेलं वाटण. मस्त सुपर एक नंबर भाजी होते. थोडीशी मेहनत आहे, भाजी खाऊन सगळे तृप्त होतात. तर इथे मी सगळं वाटण घातलेलं आहे, कारण या मसाला भेंडीचा जो मसाला तयार होतो ना त्याची खूप छान अफलातून चव येते आणि भाजी जास्त प्रमाणात होते. व्यवस्थित भेंडीसोबत मसाला मिक्स करून घेऊ. तर मसाला आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचा आहे की प्रत्येक फोडीला व्यवस्थित मसाला लागल्या गेला पाहिजे. बघा किती छान रंग आलेला आहे भाजीला, मस्त, आणि सुगंध पण खूप छान येत आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आपल्याला ही भाजी आता जास्त नाही शिजवायची, कारण की भेंडी पण ऑलरेडी आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे आणि यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि खोबरं घातलेलं आहे. तर खोबरंही परतायला खूप कमी वेळ लागते. साधारण आपल्याला दोन मिनटं अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, भाजी अजिबात चिकट झालेली नाही आहे आणि कुठलीही आपण यासाठी स्पेशल टिप वगैरे काहीही वापरलेली नाही आहे. आता यामध्ये आपण घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. ही संपूर्णपणे ऑप्शनल आहे, आपण फोडणीमध्ये घातली होती, नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर व्यवस्थित भाजीत मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया. तर इथे मस्त आपली मसाला भेंडी तयार आहे. तर आहे ना रेसिपी एकदम सोपी आणि नवीनसुद्धा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.